ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता प्रतापला खूप मोठ्या गोष्टीचा संदर्भ लागलेला आहे. प्रतापला या सगळ्यामध्ये आता महिपत प्रिया हे दोघंजण एकत्र आहेत या गोष्टीचा संदर्भ लागलेला आहे आणि त्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट प्रतापच्या हाती लागली. प्रतापला प्रिया आणि महिपत यांचं फोनवरचं बोलणं तर ऐकलंय, पण त्याचबरोबर प्रियाच्या पायावरती नसलेलं तुळशीपत्र पाहिलंय. त्यामुळे प्रताप या सगळ्याचा कसा शोध घेणार आहे किंवा प्रतापला हे सत्य समजण्यासाठी काय कारणीभूत ठरलं आणि प्रताप झटक्यात अर्जुन आणि सायलीच्या बाजूने येत प्रियाचं भांडं फोडायला कशी मदत करणार, सगळं सगळं पाहू. महिपत निघून गेल्यावरती प्रताप घरी आल्यावरती आता इकडे कल्पना त्याला सांगते, मला खूप गोष्टींचा आता भीती वाटायला लागली. या सगळ्यामध्ये आता मधुभाऊ जोपर्यंत इथे आहेत ना तोपर्यंत आपलं काही खरं नाही आहे, कारण अश्विनच्या जीवाला धोका होता आज. आज त्या महिपतने गाडीने उडवता उडवता त्याला थांबवलं. यावरती इकडे आता प्रताप सांगायला लागतो, मला नीट सांगशील काय झालं ते? यावरती मग आता सांगायला लागते कल्पना की या सगळ्या गोष्टी एकदम विचित्र घडल्या होत्या. आज महिपत इकडे आला होता. महिपत आला आणि त्यांनी आता जवळजवळ धमकी वजाच हे सांगितलं की या केसच्या संदर्भात आहे म्हणून आज अश्विन नाही पण दुसरं कोणी असू शकतं. यावरती प्रताप म्हणतो, एक मला सांग की या सगळ्यामध्ये त्या ठिकाणी महिपत कसा काय, म्हणजे अश्विनचा तो पाठलाग करत होता, अश्विन कुठे गेला होता? यावरती कल्पना म्हणते, बहुतेक तो न तन्वीला तिच्या घरी आणायला गेला होता. यावरती मग आता इकडे प्रताप सांगायला लागतो, म्हणजे म्हणजे महिपत तिकडे गेलाय, म्हणजे अश्विन तिकडे गेला होता, ही अचानक घडलेली गोष्ट आहे. त्यामुळे महिपतला त्या ठिकाणचा पत्ता असणं माहिती शक्य नाहीये, काहीतरी गडबड आहे. यावरती कल्पना म्हणते, ते काही नाही, मधुभाऊंना या सगळ्यामधून बाहेर काढलं पाहिजे. प्रताप म्हणतो, हे बघ, या इतक्या तितक्याशा गोष्टीवरून मला नाही वाटत की आपण मधुभाऊंना बाहेर काढलं पाहिजे. आपण जर का मागच्या वेळचा विचार केला तर माझ्यावरती कोणता प्रसंग आला होता माहिती आहे ना तुला? मला जेलमध्ये अटक होण्याची वेळ आली होती. त्यावेळेला सायलीने काय केलं? सायलीने स्वतःचा जीव धोक्यात घातला, स्वतः किडनॅप झाली आणि त्यानंतर तिने मला वाचवलं या सगळ्या प्रकरणातून. आणि त्याच वेळेला मी स्वतःलाच वचन दिलं होतं की मी सायलीची साथ देईन आणि आत्ता मी सायलीची साथ नाही सोडू शकत. यावरती कल्पना म्हणते, हे बघा, तुम्ही सायलीची साथ नाही सोडली तर आपल्या घरावरचं संकट वाढत जाईल. त्यावरती प्रताप म्हणतो, बघूया, जे काही असेल ना ते सगळं सगळं आता मी बघेन आणि काय करायचं ते. मला फक्त सत्य समजलं पाहिजे, मी सत्य शोधून काढेन. आणि खरंच या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंची काय व्यवस्था करायची झाली ना तर मी दुसरीकडे व्यवस्था करेन, पण त्यांना असं वाऱ्यावरती सोडणार नाही. प्रताप विचार करतो, काहीतरी गडबड आहे आणि त्याला या सगळ्यामध्ये कुठेतरी आता प्रियावरती डाऊट येतो. ब्रेकफास्ट टेबलवरती सगळेजण बसलेले असताना अर्जुन म्हणतो, तन्वीने तिच्या वडिलांना सांगून म्हणजे रविराज काकांना सांगून ही इन्क्वायरी पूर्णपणे रद्द केलेली आहे आणि ही इन्क्वायरी रद्द करून तिला काय मिळणार आहे मला माहीत नाही. तन्वी, तुला इतकी कसली ग भीती वाटते? यावरती प्रिया म्हणते, अर्जुन माझी तब्येत बरी नाही आहे. अर्जुन म्हणतो, हो का? मग तब्येत बरी नाही तर आईच्या घरी जाऊन खाऊन पिऊन यायला या सगळ्यामध्ये तुला आता काहीच वाटत नाही आहे, बरोबर ना? हे सगळं असताना मग जर आता आईच्या घरी जायला तुला काही वाटत नाही तर तू आजारी आहेस हे आम्ही कसं काय मान्य करायचं? यावरती प्रिया म्हणते, तुला मान्य करायचं नाही तर कर, नाही तर नको करूस. यावरती आता प्रताप म्हणायला लागतो, तन्वी अगं ही नॉर्मल इन्क्वायरी तर आहे ना, आणि अर्जुनच्या ऑफिसलाच तर जायचं आहे ना, मग का नाही तू या इन्क्वायरीला जात आहेस? असं म्हटल्यावरती प्रिया आता चांगलीच गडबडते आणि नाही बाबा माझी तब्येत नाही आहे बरी असं म्हणते. हे सगळं झाल्यावर आता प्रियाची तब्येत बरी नव्हती म्हणून रविराज तिला आता भेटायला म्हणजे अर्जुनला भेटायला येतात की जेणेकरून आता तिची इन्क्वायरीचं काय नक्की ठरलं. त्यावेळेला प्रतिमासुद्धा आलेली असते आणि प्रतिमा आणि कल्पना बोलत असताना मग आता कल्पना म्हणते, काय गं तन्वीची तब्येत? यावरती कल्पना सांगायला लागते की तन्वीची तब्येत आता ठीक आहे, त्या दिवशीच जरा तब्येत बिघडली होती पण त्यानंतर ती ठीक आहे. यावरती प्रतिमा म्हणते, मला काय वाटतं ही इन्क्वायरी लांबवण्यापेक्षा जर का ही लवकरात लवकर इन्क्वायरी आपण करून टाकली तर काय प्रॉब्लेम येणार आहे? मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये आता काही प्रॉब्लेम आहे, आपण ही इन्क्वायरी करून टाकायला पाहिजे ना. कल्पना म्हणते, तिचं काय असेल ते बघू दे. यावरती रविराज म्हणतात, तसं नाही आहे, इन्क्वायरीला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ना म्हणजे मला अर्जुनचं सुद्धा हट्टीपणा अजिबात आवडला नाही. यावरती आता इकडे रविराज म्हणाला, तर तशी काही ती इतकी हे नाही आहे की या सगळ्यामध्ये तिला आता इन्क्वायरीची म्हणजे भीती वाटावी, कारण तिची बाजू खरी आहे. यावरती प्रताप म्हणतो, मी पण तेच म्हणतो, मला पण तेच वाटते की एकदाची इन्क्वायरी होऊन गेली की बरं. त्यावरती अर्जुन म्हणतो, आता इन्क्वायरी थांबणार नाही आहे, कारण आत्ताची इन्क्वायरी जी काही होणार आहे ना ती इन्क्वायरी होणार आहे आता एका सायकोलॉजिस्टच्या अंडर. सायकोलॉजिस्ट ज्या वेळेला तिकडे येईल ना त्याच वेळेला ती इन्क्वायरी होणार. मग तर प्रिया अधिकच घाबरते, तिला लगेच पॅनिक अटॅक यायला लागतो आणि ती पुन्हा नाटक करते. कुठेतरी प्रतापला या सगळ्यामध्ये आता गडबड वाटायला लागते. प्रताप विचार करायला लागतो की नाही, ज्या वेळेला फक्त आता ह्याचा विषय निघतो तेव्हाच हिला पॅनिक अटॅक कसा येतो आणि इन्क्वायरी करायला काय एवढं कठीण आहे असं म्हणत प्रतापला का कुणास ठाऊक पण प्रियावरती आता थोड्याफार प्रमाणात डाऊट यायला लागला असतो आणि कुठेतरी सायलीवरचा त्याचा विश्वास वाढलेला असतो. त्यातच प्रिया घाबरी घुबरी होत घरी येते आणि त्याचा तिचा ठरलेला प्लॅन असतो.
महिपतने तिला आता फोन करून सांगितलेलं असतं, काय झालं घरी, काय त्या मध्या पाटल्याच्या मधुकर पाटलाच्या बाहेर जाण्याचा विषय आहे का नाही आहे? यावरती मग आता इकडे सांगायला लागते प्रिया, मला तर नाही वाटत आहे काही विषय काढलाय म्हणून त्यांनी. यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, ठीक आहे, आत्ता विषय नाही ना काढलाय तर याच्या पुढे विषय काढतील. मी तुला जे सांगतोय ते कर. या सगळ्यामध्ये आता मी तुला ज्या पद्धतीने सांगतोय तसं घरी जाऊन बोलायचं. काल त्या अश्विनला झटका दिलाय, आज तुला झटका दिला तरच या सगळ्यामध्ये त्यांचे डोळे उघडतील. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते प्रिया, ठीक आहे, मी घरी जाऊन काय करायचं हे मला कळलेलं आहे, तुम्ही काळजी करू नका अण्णा शेठ, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मधुकर पाटील जोपर्यंत इकडून निघून जात नाहीये तोपर्यंत मी काही गप्प बसत नाही. आता ज्या वेळेला प्रिया इकडे कारमध्ये बोलत असते आणि त्याच वेळे प्रताप त्या कारमधून आता त्याच्या ऑफिसमधून परत येत असतो. ज्या वेळेला प्रताप ऑफिसमधून येत असतो आणि त्यावेळेला तो प्रियाला फोनवरती बोलताना ऐकतो आणि त्याच वेळेला तो विचार करतो, इतक्या मज ही हसून हसून फोनवरती बोलत आहे आणि इतक्या मजेत हसून हसून बोलत आहे, तर या सगळ्यामध्ये आता हिला काय झालंय पॅनिक अटॅक यायला? ज्या ज्या वेळेला चौकशीचा हे समोर येतो त्या त्या वेळेला तिला पॅनिक अटॅक येतो, पॅनिक अटॅक येतो. नाही नाही, काहीतरी गडबड आहे असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र प्रतापला जरा शंकाच येते आणि या तन्वीवरती लक्ष ठेवायलाच पाहिजे असं ती तो विचार करतो. आणि नक्की आता हिने फोन तरी कोणाला लावला होता हे काही त्याला कळत नाही. त्यातच प्रिया घाबरी घुबरी होत आता घरी येते. घाबरी घुबरी होत घरी आल्यावरती मग आता ती सांगायला लागते, आज मला महिपतने गाठलं, महिपतने गाठून आता त्यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला. आता प्र प्रताप चपकतो, एकदमच त्याला भीती वाटते आणि तो वि म्हणजे एकदमच तो हादरतो आणि तो विचार करायला लागतो, काय आहे हे सगळं, म्हणजे या सगळ्यामध्ये ही मुलगी किती खोटं बोलती आहे. ही आत्ता तर फोनवरती बोलत होती आणि त्यावरती प्रिया सांगायला लागते, आता त्याने मला गाठलं, थोड्या वेळापूर्वी ज्या वेळेला मी येत होते ना तेव्हा त्याने मला गाठलं आणि मला गाठून तो आता म्हणायला लागला की तुला सोडणार नाहीये मी, कशीबशी जीव वाचवून मी त्याच्या तावडीतून निघून आले. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच अश्विन अश्विन बोलायला लागतो, काय तुला या सगळ्यामध्ये त्याने गाठलं आणि तुला या सगळ्यामध्ये गाठून तो काय म्हणाला? यावरती ती सांगते, काही नाही, त्याने मला धमकी दिली की जर का या सगळ्यामध्ये आता एक एक करत तुमच्या घरच्याच्या प्रत्येकांना मी आता संपवून टाकेन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रताप विचार करतो, नाही नाही, हा काहीतरी खोटारडेपणाचा डाव आहे आणि हा डाव मला हाणून पाडलाच पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा ही नाटक करते, हिचं काय नाटक आहे बघूया. यावरती आता इकडे सांगायला लागते प्रिया, त्याच्या म्हणण्यानुसार मला असं कळलं की त्याला ना म आपल्या घरामध्ये मधुभाऊ राहतात ना हे पटत नाही आहे. मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता इकडे राहतायत आणि त्यामुळे त्यामुळे तो खूप चिडलाय की मधुकर पाटील इकडे राहिले तर कसं काय होईल. म्हणून मला वाटते अर्जुन काहीही अश्विन काहीही कर, पण मधुभाऊंना या सगळ्यामधून आता इकडून पाठवून दे. ते जर का इथे राहिले तर आपल्या घरावरचं संकट संपता संपणार नाही आहे. असं म्हटल्यावर ते मग आता इकडे सांगायला लागते कल्पना, हो मला सुद्धा तेच वाटतंय. जोपर्यंत मधुभाऊ इकडे आहेत तोपर्यंत त्याचा आपल्या घरावर डोळाच असणार आहे. मुळातच अर्जुननी ही केस घेतलेलीच आहे, पण या केसपेक्षा जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे मधुभाऊ इथे असणं. मला वाटतंय मधुभाऊंना आपण इकडून पाठवून देऊया. असं म्हटल्यावरती आता प्रताप म्हणतो, कल्पना तुला काल सांगितलं ना मी मी काल तुला सांगितलं काय करायचं आहे ते. मधुभाऊंच्या बाबतीतला जो काही निर्णय असेल तो मी घेईन. हे बघ, एखाद्या माणसाला आपली गरज असताना आपण या सगळ्यामध्ये आता हे अशा प्रकारची गोष्ट करणं हे कितपत योग्य आहे? तुला वाटतं हे योग्य आहे म्हणून? यावरती अश्विन म्हणतो, बाबा काय बोलताय तुम्ही? अहो मधुभाऊंना इथे ठेवण्यामागे तुमचा काय हेतू? यावरती प्रताप म्हणतो, हेतूचा प्रश्नच नाहीये इथे. मी त्यांना घराबाहेर काढू शकत नाही. आधी त्यांची मी सेफ व्यवस्था कुठेतरी करेन. तुम्हाला जर ते इथे नको असतील तर मी त्यांची व्यवस्था करेन. आणि काय ग तन्वी, आत्ता ज्या वेळेला मी इकडून आलो होतो तेव्हा तर तू मजेमध्ये मध्ये फोनवरती बोलत होतीस, मग तुला महिपत कधी भेटला, त्याने धमकी कधी दिली? मी ज्या वेळेला माझ्या फॅक्टरीमधून येत होतो त्यावेळेला रस्त्यामध्ये फोनवरती बोलताना मी तुला पाहिलं, तू हसत होतीस. मला वाटलं असेल कोणाला तरी फोन करत, तेव्हा पण मला वाटलं की तू गाडीमधून का बोलतेस, आणि आत्ता इकडे आल्यावरती तू सांगतेस की तुला धमकी दिली. मी जस्ट घरी आलून कपडे बदलून आलोय आणि तू फोनवरती बोलत होतीस. त्यानंतर तू घरी आलीस त्या वेळामध्ये अगदी पाच ते दहा मिनटं गेली असतील, मग तेवढ्या वेळात तो आला कुठून, धमकी दिली कुठून आणि एवढं सगळं बोलला कुठून? आता अर्जुनला चपापतो इकडे इकडे आता सायली पण चपापते. म्हणजे म्हणजे या सगळ्यामध्ये अश्विनला उडवणं हे सुद्धा नाटक होतं? नाही नाही, काहीतरी गडबड आहे हे अर्जुनला समजतं. अश्विन म्हणतो, काय बोलताय डॅडा तुम्ही? यावरती प्रताप म्हणतो, हो मी ज्या वेळेला फॅक्टरीमधून आलो ना त्यावेळेला मी पाहिलं की ही फोनवर बोलत होती. यावरती अर्जुन म्हणतो, नशीब डॅडांनीच पाहिले, हे जर का आम्ही कुणी पाहिलं असतं ना तर आता आमच्यावरती डाऊटच घेण्यात आला असता की आम्ही खोटं बोलतोय आणि आम्ही काहीतरी फसवाफसवी करतोय, बरोबर ना? प्रिया म्हणते, नाही त्याने मला बोलला तो त्याच वेळेत तुम्ही गेल्यानंतर कदाचित आला असेल. यावरती आता मात्र बाकी सगळेजण म्हणजे आता कल्पना, मूर्ख पूर्णाजी आणि आता अश्विन हे लोक तर विश्वास ठेवायला तयार होतात, पण इकडे सायली, अर्जुन आणि प्रताप हे या गोष्टीवरती विश्वास ठेवत नाहीत. कल्पना म्हणते जाऊ दे ना, अहो तो थोड्या वेळासाठी आला असेल आणि गेला असेल, काल पण त्याने तसंच केलं हो, अश्विनला किती थोड्याशा वेळेमध्ये उडवून निघून गेला, कळतंय का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतो लगेचच प्रताप, ठीक आहे काही असेल, पण मला असं वाटतंय की आपण ना आतताईपणा आता करून चालणार नाहीये. कोणत्याही प्रकारचा आतताईपणा केला ना तर या सगळ्यामध्ये खूप मोठी आता आपल्यालाच अडचण होईल असं मला वाटतंय. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया विचार करते, शी हा पण डाव फेल झाला, हा हा जास्तच ह्याच्या बाजूने बोलायला लागलेला आहे, ह्याला काहीतरी करायला पाहिजे असं ती विचार. मग रात्रीच्या वेळेला कल्पना प्रतापला म्हणते, तुम्ही आज म्हणजे चक्क मधुभाऊंची बाजू घेतलीत. प्रताप म्हणतो, कल्पना जे खरं आहे ना त्याची बाजू घेतली. तुला वाटत असेल की या सगळ्यामध्ये आता तू जे काही करतेस किंवा तुम्ही जे काही करताय ते सगळं बरोबर आहे, पण तसं नाही आहे. काही गोष्टी अशा आहेत ना की या सगळ्यामध्ये आता आपण काय विचार करतोय किंवा आपण काय बघतोय हे सगळं सगळं आता आपल्या डोळ्यांना दिसतं तसं नाही. मी पाहिलं तन्वीला ज्या वेळेला चौकशी करण्याची वेळ आली तेव्हा तिने दोनदा पॅनिक अटॅकचं नाटक केलं. आत्तासुद्धा मी तिला हसताना पाहिलं होतं. आणि त्यानंतर तुला अजून एक महत्त्वाची गोष्ट माहिती नसेल, त्यानंतर ती आता फोनवरती मोठ्या मोठ्याने हसून बोलत असताना मी तिकडून पास झालो आणि पाच मिनिटात ती आली आणि तो कधी धमकी देईल. मला तर खूप डाऊट वाटतोय की काहीतरी कनेक्शन आहे. असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते, मी एक सांगू का, त्या दिवशी प्रतिमा आली होती आणि मग कल्पना फ्लॅशबॅकमध्ये जात सांगायला लागते की क प्रतिमा आली होती आणि प्रतिमा मला सांगत होती की हल्ली मला गोष्टी खूप विसरायला होतात. यावरती आता इकडे कल्पनाने तिला सांगितलेलं असतं की महिपत इकडे आला होता आणि तो धमकी देतोय. मग महिपतचं नाव काढल्यावरती प्रतिमा तिला सांगते, अगं तुला माहिती आहे का, महिपत ना प्रियाला फोन करतो, तन्वीला कॉल, आणि ती घरी आली होती ना तेव्हा महिपतचा फोन आला म्हणून ती निघून गेली. त्यामुळे मला असं वाटतंय की काहीतरी गडबड आहे. मग असं म्हटल्यावरती इकडे आता कल्पना म्हणते, अगं मग तू तन्वीला विचारायचंस ना. प्रतिमा म्हणते, मी तिला विचारलं पण या सगळ्यामध्ये ती आता म्हटली की माही नावाची मैत्रीण आहे कोणी. यावरती प्रताप म्हणतो, हळूहळू मला गोष्टी समजतायत. कल्पना म्हणते, काय समजते तुम्हाला? यावरती प्रताप म्हणतो, काहीतरी गडबड आहे. जर प्रतिमाने हे पाहिलेलं आहे ना फोन, तर नक्कीच प्रिया आणि महिपत यांचं काहीतरी कनेक्शन आहे. कल्पना म्हणते, काय बोलताय तुम्ही? यावरती प्रताप म्हणतो, हो माझे अनुभवी डोळे आहेत. सायलीच्या डोळ्यामध्ये मला खरेपणा दिसतो कल्पना, तोच खरेपणा मला तन्वीच्या डोळ्यात नाही दिसत. तू कितीही म्हटलेस ना तरीसुद्धा तन्वीच्या डोळ्यामध्ये एक खोटारडेपणाची झाक आहे.
त्या सगळ्यामध्ये तो माही म्हणून जो कोणी नंबर आहे ना, तो नंबर आपल्याला मिळवला पाहिजे आणि तो नंबर मिळवल्यावरती मग माही म्हणजेच महिपत आहे हे सिद्ध करता येईल, कारण माझ्याकडे महिपतचा नंबर आहे. कल्पना म्हणते, तुम्ही आता काय करणार? यावरती प्रताप म्हणतो, काही करायला लागलं तरी माझ्या कुटुंबाला जर का धोका असेल ना तर मी या सगळ्यामध्ये कल्पना कुणाचं ऐकणार नाही, मी तडक जाऊन तिला जाब विचारणार. असं म्हटल्यावरती मग आता इकडे या सगळ्यामध्ये प्रताप थोडासा अस्वस्थ होतो आणि प्रताप विचार करायला लागतो की काय करू काय करू? मग प्रताप आणि कल्पना प्रियाच्या रूममध्ये येतात. रूममध्ये आल्यावरती प्रिया झोपलेली असते आणि त्याच वेळेला महिपतचा फोन येतो. प्रताप तो फोन बघतो, त्याच्यामधला नंबर घेतो. प्रिया उठायच्या आधी नंबर घेऊन प्रताप आता कल्पनाला तो नंबर दाखवतो. हा नंबर इकडे महिपतचा आहे आणि त्याच वेळेला प्रियाच्या पायावरील तुळशीपत्राचं सत्यसुद्धा त्याच्यासमोर येतं की तन्वीच्या पायावर तुळशीपत्र तर नाहीच आहे. मग हे कल्पना पण बघते आणि या सगळ्याचा खूप मोठा उलगडा होतो. प्रतापने या सगळ्यामध्ये जबरदस्त धमाका करत दुसऱ्या दिवशी प्रियाचे थोबाड फोडत सगळ्यांच्या समोर ही तन्वी नसून तोतया महिपतची महिपतची चेली आहे हे सिद्ध केलेलं आहे.